नंदुरबार तालुक्यातील आष्टे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुरुषोत्तम पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी सामुदायिक वंदना व त्रिशरण घेण्यात आले. यावेळी उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमास नंदुरबार पंचायत समितीचे माजी उपसभापती कमलेश महाले, शरद पिंपळे, अशोक पिंपळे, नारायण ढोडरे, सिद्धार्थ पिंपळे, जयप्रकाश पानपाटील, हिरालाल पिंपळे, शांताराम खंडारे, राजाराम खंडारे, जयभीम पिंपळे, भाऊराव पिंपळे, बापू पिंपळे, संदीप पिंपळे, सचिन पिंपळे, गौतम पिंपळे, गणेश ढोडरे, अक्षय पिंपळे, विपुल नगराळे, सतीश पिंपळे, धर्मेश पिंपळे, भूषण पिंपळे, शुभम पिंपळे, मनीष पिंपळे सह पंचशील मित्र मंडळाचे पदाधिकारी व ग्रामस्थ, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सायंकाळी 6 वाजता पंचशील मित्र मंडळ व रमाई माता महिला मंडळ यांनी गावातील प्रमुख मार्गाने कॅन्डल मार्चचे आयोजन केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून कॅन्डल मार्चला सुरुवात करून गावातील प्रमुख मार्गाने निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन करण्यात आला. यावेळी रमाई माता महिला मंडळाच्या महिला, तरुण तरुणी, पंचशील मित्र मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आष्टे पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस हवालदार मुकेश ठाकरे, महिला होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला. नारायण ढोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण, नंदुरबार.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.